नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Study Diaries या यूट्यूब चॅनलमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महत्त्वाचे केस लॉज. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, नामदार हायकोर्ट आणि नामदार सुप्रीम कोर्टामध्ये जे न्यायनिर्णय दिले जातात, जे जजमेंट दिले जातात, ते जिल्हा न्यायालय तसेच तालुका न्यायालयाच्या समोर एक आदर्श न्यायनिर्णय म्हणून घोषित केले जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, लॉचा स्टडी करत असताना आपल्याला महत्त्वाचे केस लॉज माहीत असणं आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, लॉ सीईटी 3 इयर आणि लॉ सीईटी 5 इयरचा अभ्यास करत असताना आपल्याला महत्त्वाचे केस लॉज येणार आहेत. परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जे काही महत्त्वाचे केस लॉज आहेत त्यावर आपण आजच्या सेशनमध्ये काही प्रश्न घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, आपल्याकडे कमी वेळ राहिलेला आहे, तर आपल्याला जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव इथे करायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सुरू करूया आपण आजच्या व्हिडिओ लेक्चरला. या सेक्शनमध्ये आपण काही महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. लॉ सीईटीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न आपल्याला लॉ सीईटी 3 इयर आणि लॉ सीईटी 5 इयरसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. यामध्ये पहिला प्रश्न असा आहे, खालीलपैकी कोणत्या प्रकरणात IT कायद्याचे कलम 66 ए रद्द करण्यात आले? याकरता चार पर्याय आहेत. पहिला आहे श्रेया सिंगल विरुद्ध युनियन ऑफ इंडिया, दुसरा आहे नाज फाउंडेशन विरुद्ध NCI Delhi, तिसरा आहे स्नेहा सिंगल विरुद्ध युनियन ऑफ इंडिया आणि लीलावती विरुद्ध महाराष्ट्र राज्य. तर विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. श्रेया सिंगल विरुद्ध युनियन ऑफ इंडिया यामध्ये IT कायद्याचे कलम 66 ए रद्द करण्यात आले. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने तिसऱ्या लिंगाला कायदेशीर मान्यता दिली? यामध्ये चार पर्याय आहेत. पहिला आहे याकूब अब्दुल रझाक मेमन विरुद्ध महाराष्ट्र राज्य, दुसरा आहे MC Mehta विरुद्ध युनियन ऑफ इंडिया, तिसरा आहे नोवार्टिस विरुद्ध युनियन ऑफ इंडिया आणि इतर, आणि चौथा आहे नॅशनल लीगल सर्व्हिसेस ऑथॉरिटी विरुद्ध युनियन ऑफ इंडिया. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये चौथा पर्याय बरोबर आहे. नॅशनल लीगल सर्व्हिसेस ऑथॉरिटी विरुद्ध युनियन ऑफ इंडिया या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने तिसऱ्या लिंगाला कायदेशीर मान्यता दिली. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या प्रकरणात 42वी घटना दुरुस्ती कायद्यात सर्वोच्च न्यायालयाने रद्दबातल म्हणून घोषित केली? तर विद्यार्थी मित्रांनो, याकरता आपल्याला चार पर्याय दिले आहेत. पहिला आहे मिनर्वा मिल्स विरुद्ध युनियन ऑफ इंडिया, दुसरा आहे ADM Jabalpur विरुद्ध भारत संघ, त्यानंतर तिसरा आहे SB Subbarao विरुद्ध तामिळनाडू राज्य आणि चौथा आहे जानकीदास विरुद्ध भारत संघ. तर विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 मिनर्वा मिल्स विरुद्ध युनियन ऑफ इंडिया या प्रकरणात 42वी घटना दुरुस्ती कायदा सर्वोच्च न्यायालयाने रद्दबातल म्हणून घोषित केली.
यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या प्रकरणात भारतीय राज्यघटनेचा मूलभूत रचना सिद्धांत मांडला आहे? याकरता आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य, दुसरा आहे सुशील अन्सर विरुद्ध राज्यतर्फे CBI, तिसरा आहे कस्तुरी विरुद्ध राजस्थान राज्य आणि चौथा आहे सुब्रमण्यम स्वामी विरुद्ध युनियन ऑफ इंडिया. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य. या प्रकरणात भारतीय राज्यघटनेचा मूलभूत रचना सिद्धांत मांडला आहे. तर यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या प्रकरणाने कामाच्या ठिकाणी लैंगिक छळासाठी मार्गदर्शन तत्वे मांडली? याकरता आपल्याला चार पर्याय देण्यात आले आहे. पहिला पर्याय आहे पूजा विरुद्ध मध्य प्रदेश राज्य, दुसरा आहे नाज फाउंडेशन विरुद्ध राज्य, तिसरा आहे विशाखा विरुद्ध राजस्थान राज्य, चौथा आहे सुब्रमण्यम स्वामी विरुद्ध युनियन ऑफ इंडिया. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे विशाखा विरुद्ध राजस्थान राज्य. या प्रकरणात कामाच्या ठिकाणी लैंगिक छळासाठी मार्गदर्शक तत्वे मांडली गेलेली आहेत. यानंतरचा प्रश्न आहे, न्यायालयाने राष्ट्रपती राजवटीच्या अधिकारासाठी कोणत्या प्रकरणांमध्ये मार्गदर्शन तत्वे घातली? याकरता आपल्याला चार पर्याय देण्यात आलेले आहेत. पहिला आहे SR Bommai विरुद्ध युनियन ऑफ इंडिया, दुसरा आहे मिनर्व्हा मिल्स विरुद्ध युनियन ऑफ इंडिया, तिसरा आहे सुशील मित्तल विरुद्ध युनियन ऑफ इंडिया आणि चौथा आहे विद्या भारती विरुद्ध हिमाचल राज्य. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, SR Mumbai विरुद्ध युनियन ऑफ इंडिया. या प्रकरणामध्ये न्यायालयाने राष्ट्रपती राजवटीच्या अधिकारासाठी मार्गदर्शक तत्वे घातलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न असा आहे, न्यायालयाने जाट आरक्षण असंवैधानिक आहे हे टिंबटिंब प्रकरणामध्ये सांगितलेलं आहे. तर याकरता आपल्याला चार पर्याय देण्यात आले आहे. पहिला आहे रामसिंग विरुद्ध युनियन ऑफ इंडिया, दुसरा आहे प्रियदर्शिनी माटू विरुद्ध उत्तर प्रदेश राज्य, तिसरा आहे भूपिंदर सिंग हुडा विरुद्ध हरियाणा राज्य आणि चौथा आहे नामधारी शेखोन विरुद्ध पंजाब राज्य. तर विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 रामसिंग विरुद्ध युनियन ऑफ इंडिया या प्रकरणामध्ये न्यायालयाने जाट आरक्षण असंवैधानिक आहे असे सांगितलेलं आहे. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने कर कायदा कलम 139AA ची घटनात्मक वैधता कायम ठेवली आणि IT returns आधारशी जोडणे अनिवार्य केले, तसेच आधारशी संबंधित मुख्य प्रकरणाचा निकाल सांगितला आहे? तर मित्रांनो, आपल्याला चार पर्याय देण्यात आले आहे. पहिला पर्याय आहे सुब्रमण्यम स्वामी विरुद्ध युनियन ऑफ इंडिया, दुसरा आहे बिस्वम सोम विरुद्ध युनियन ऑफ इंडिया, तिसरा आहे पुट्टुस्वामी विरुद्ध युनियन ऑफ इंडिया आणि चौथा आहे राजबाला विरुद्ध हरियाणा राज्य. तर मित्रांनो, यामध्ये पर्याय क्रमांक बी हा बरोबर आहे. बिस्वम सोम विरुद्ध युनियन ऑफ इंडिया या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने कर कायदा कलम 139AA ची घटनात्मक वैधता कायम ठेवली आणि IT return आधारशी जोडणे अनिवार्य केले, तसेच आधारशी संबंधित मुख्य प्रकरणाचा निकाल सांगितला आहे.
विद्यार्थी मित्रांनो, यानंतर पुढचा प्रश्न आहे, कोणत्या प्रकरणात हरियाणा पंचायती राज सुधारणा कायदा 2015ला भारतीय राज्यघटनेच्या कलम 14 अन्वये सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले? सुप्रीम कोर्टाने हे आव्हान फेटाळून लावले आणि कायद्याची घटनात्मकता कायम ठेवली. यामध्ये आपल्याला चार पर्याय देण्यात आले आहेत. पहिला पर्याय आहे राजबाला विरुद्ध हरियाणा राज्य, दुसरा आहे शिवम जाट विरुद्ध हरियाणा राज्य, तिसरा आहे राजबाला विरुद्ध राजस्थान राज्य आणि चौथा आहे निष्ठ कोठारी विरुद्ध गोवा राज्य. मित्रांनो, यामध्ये योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक ए, राजबाला विरुद्ध हरियाणा राज्य. या प्रकरणात पंचायती राज सुधारणा कायदा 2015ला भारतीय राज्यघटनेच्या कलम 14 अन्वये सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले. सुप्रीम कोर्टाने हे आव्हान फेटाळून लावले आणि कायद्याची घटनात्मकता कायम ठेवली. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या प्रकरणामुळे आणीबाणी लादली गेली आणि निवडणूक वादांबाबत ती एक महत्त्वाची केस होती? प्राथमिक मुद्दा 39वी घटना दुरुस्ती कलम 4 बाबत होता. मित्रांनो, याकरता आपल्याला चार पर्याय देण्यात आले आहे. पहिला पर्याय आहे डॅनियल लतीफी विरुद्ध युनियन ऑफ इंडिया, दुसरा आहे सुनील नारायण विरुद्ध इंदिरा गांधी, तिसरा आहे राजनारायण विरुद्ध इंदिरा गांधी आणि चौथा आहे रामचंद्र सरस्वती विरुद्ध नीना बाजपेयी. यामध्ये पर्याय क्रमांक सी हा बरोबर आहे. राजनारायण विरुद्ध इंदिरा गांधी या प्रकरणामुळे आणीबाणी लादली गेली आणि निवडणूक वादांबाबत ती एक महत्त्वाची केस होती. प्राथमिक महत्त्वाचा मुद्दा 39वी घटना दुरुस्तीतील कलम 4 बाबत होता. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण लॉ सीईटीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये कव्हर करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर लॉ सीईटी 3 इयर आणि लॉ सीईटी 5 इयरची तयारी करत असाल तर आमच्या या लेक्चर सिरीजला नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.